तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 15 जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ईश्वरी आजींना दागिने दाखवायला जाते. आजी दागिने बघतात आणि खुश होतात. आजींनी सात्विकाची साडी आणलेली असते. आजी म्हणतात, ईश्वरी, ही माझ्या सात्विकाची साडी आहे. तिची इच्छा होती तिच्या सुनेने पहिल्या संक्रांतीच्या वेळेस ही साडी नेसावी. तू नेसशील का? ईश्वरी म्हणते, हो नेसेन ना. ईश्वरी ती साडी घेते आणि अर्णवकडे जाते. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, ही बघा, ही साडी आजींनी मला दिली, तुमच्या आईची आहे. अर्णव ईश्वरीच्या हातामध्ये ती साडी बघतो आणि खूप चिडतो. अर्णव म्हणतो, माझ्या आईची साडी तुझ्या हातात कशी काय आली? ईश्वरी म्हणते, आजींची अशी इच्छा आहे की मी ही साडी नेसावी. अर्णव म्हणतो, ती तिच्या जागी करेक्ट आहे गं. तिला आपल्या नात्याबद्दल काही माहितीच नाही आहे, रियालिटीच माहिती नाही आहे. पण आपल्या नात्याची रियालिटी ही आहे की तू या घरची, माझी, माझ्या आईची कोणीही नाही. तुझा आमच्या कोणाशीही काहीही संबंध नाही. त्यामुळे माझ्या आईची इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी तू घ्यायची नाही. आणि ही नाटकं करतेस ना तू, ती पूर्ण बंद करायची. तू काही जबाबदारी घ्यायची नाही, माझ्या आईच्या साडीला हात लावायचा नाही. ईश्वरी अर्णवला समजवायचा प्रयत्न करते, पण अर्णव काही ऐकायला तयार नसतो. ईश्वरी अर्णवच्या पद्धतीने अर्णवला समजवायचं ठरवते. ईश्वरी खाली येते आणि ती खाली बघते तर वल्लरी त्या हलव्याच्या दागिन्यांवरती पावडर टाकत असते. ईश्वरी ठरवते की आता हे हलव्याचे दागिने वल्लरीलाच घालायचे आणि वल्लरीचं माकड करायचं. तर आता ईश्वरी वल्लरीचं माकड कसं करते ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी अंजली भोगीची भाजी बनवत असतात. अंजली म्हणते, ईश्वरी, मला हा सण यासाठी आवडतो. मागचं जुनं सगळं विसरायचं आणि नव्याने सुरुवात करायची. मला हा सण खूप आवडतो. ईश्वरी म्हणते, मी पण आता ठरवले, मागचं सगळं जुनं विसरून जायचं आणि नव्याने सुरुवात करायची. अंजली विचारते, म्हणजे? ईश्वरी म्हणते, काय नाही, आमची जी भांडणं चालू आहेत ना ती सगळी विसरून जायची आणि अर्णव सरांना पुन्हा गोड बोलायला लावायचं, एवढंच ठरवलंय. अंजलीला त्या दोघांबद्दल वाईट वाटत असतं. त्या दोघांची भांडणं चालू आहेत म्हणून काळजीही वाटत असते. तर इथे नम्रताला क्लाउड किचनमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो. आकाश तिच्या मदतीसाठी येतो. आकाश, नम्रता एकत्र मिळून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आणि आई हे सगळं लांबून बघत असतात. ईश्वरीच्या आईला भीती वाटते की या दोघांचं नातं मैत्रीच्या पलीकडे व्हायला नको. ते दोघं गप्पा मारतात आणि ईश्वरीला भेटण्यासाठी घरी जातात. तर इथे अंजली ईश्वरी काम करत असताना राकेश इथे येतो. अंजली विचारते, का हो, सकाळी सकाळी कुठे गेला होतात तुम्ही? राकेश म्हणतो, आपल्या ईश्वरीची पहिली संक्रांत आहे ना, म्हणून काहीतरी स्पेशल ठरवायला गेलो होतो. अंजली विचारते, स्पेशल सांगा ना काय आहे? राकेश हसतो आणि म्हणतो, स्पेशल काय असणार आहे, गोड बोलायचं, बाकी त्या पलीकडे मी काय करू शकतो, हो ना?
अंजली म्हणते, तुम्ही तर ना फार मस्करी करता. राकेश म्हणतो, पण मी एवढं गोड बोलतो ईश्वरीशी, ईश्वरीला त्याबद्दल काहीच वाटत नाही. ईश्वरी म्हणते, नाही हो जीजू, तुम्ही खूप गोड बोलता आणि मला आवडतं सुद्धा. हां, आता मी पण ठरवले तुमच्याशी कायम गोड बोलायचं, आत्ता जसं बोलते ना तसंच. ते दोघं एकमेकांना टोमणे मारत असतात. राकेश मनात म्हणतो, ईश्वरी ही संक्रांत तर बघ ना कशी स्पेशल बनवतो तुमच्या दोघांसाठी. राकेशने त्या दोघांच्या नात्यात खडा पडण्यासाठी काहीतरी प्लॅन केलेला असतो. तर इथे अर्णव लवकर घरी परत येतो. ईश्वरी त्याच्यासाठी कॉफी घेऊन येते. अर्णव म्हणतो, ए ही ॲक्टिंग बंद करा, बाहेर फक्त ॲक्टिंग करायची. ईश्वरी म्हणते, सर अहो मी तुम्हाला सकाळी सांगितलं लवकर या आणि तुम्ही खरंच लवकर आलात. चला आता ही तुमच्या आवडीची ब्लॅक कॉफी घेऊन टाका. अर्णव म्हणतो, मला नकोय. ईश्वरी म्हणते, सर अहो ब्लॅक कॉफी आणि ही बायको दोन्ही तुमच्या आवडीच्या गोष्टी आहेत आणि मग नाही म्हणायचं नाही हा. या दोन्ही गोष्टी तुम्हाला आवडतात ना, मग नाही म्हणायचं नाही, स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. अहो का स्वतःपासून लांब ठेवता या दोन्ही गोष्टींना? चला आता ब्लॅक कॉफी घेऊन टाका. माझी अशी इच्छा आहे की मी तुमच्यासाठी ब्लॅक कॉफी बनवली तर तुम्ही घ्यायला हवी. अर्णव म्हणतो, तुझी इच्छेचे मला काही पडलेलं नाही आहे. ईश्वरी म्हणते, खोटं. हे बघा अर्णव सर, तुम्ही ब्लॅक कॉफी घेणार की नाही तेवढं मला सांगा. जर तुम्ही नाही घेणार तर मी घेते. शेवटी कसं आहे ना, ते अन्न आहे आणि अन्न वाया जाता कामा नये. मला शिकवलं आहे लहानपणापासून. कॉफी घेताय का तुम्ही? अर्णव म्हणतो, मला नकोय. अर्णव फ्रेश व्हायला जातो. ईश्वरी म्हणते, ठीक आहे. अहो अर्णव सर, दुश्मनी इन्सानोसे असते, खाण्यापिण्याच्या गोष्टींकडे नसते. तरी पण मी इथे कॉफी ठेवते, वाटलं तर घ्या, नाहीतर मी घेऊन टाकेन. ईश्वरी कॉफी टेबलवर ठेवते आणि बाहेर निघून जाते. अर्णव फ्रेश होऊन तिथे येतो आणि तो कामाबद्दल बोलता बोलता कॉफी घेऊन सुद्धा टाकतो. तर थोड्या वेळाने आकाश नम्रता घरी येतात. ईश्वरीने नम्रताला हलव्याचे दागिने बनवायला बोलवलेलं असतं. ईश्वरी नम्रताला भेटते. तिघांचंही बोलणं चालू असतं आणि वल्लरी तिथे येते. वल्लरी आकाश नम्रता यांना एकत्र आलेलं बघते आणि ती खूप भडकते. वल्लरी विचारते, ए आकाश, तू हिच्यासोबत कसं काय आलास? आकाश म्हणतो, आई अगं मी घरी येत होतो त्यावेळेस रस्त्यात ही मला दिसली, तिला म्हटलं चल मी पण घरी जातोय, सोबत जाऊ. वल्लरी म्हणते, पण तू आत्ता या वेळेला इथे कसा काय? तू ऑफिसमध्ये काही कामं वगैरे नाही आहे का? आकाश म्हणतो, नाही गं, ऑफिसमधली महत्त्वाची कामं झाली होती म्हणून मी घरी आलो होतो. पण आई इतके का प्रश्न विचारतेस तू? अगं फक्त योगायोग होता, आम्ही दोघं एकत्र आलो त्याचा. वल्लरी खूप चिडलेली असते आणि तेवढ्यात तिथे अंजली येते. अंजली नम्रताला भेटते आणि नम्रताला म्हणते, नम्रता अगं मस्त हलव्याचे दागिने बनवायचे, आमचं क्यूट कपल एकदम छान दिसलं पाहिजे हा. आणि हो, माझा असा विचार होता की घरातल्या सगळ्या पुरुषांसाठी काही ना काही आपण एखादा दागिना बनवूया. नम्रता म्हणते, चालेल आपण बनवू आता. आकाश म्हणतो, आणि ताई मला? अंजली म्हणते, हो चालेल ना, तुला पण बनवू.
नम्रता म्हणते, मी आहे ना, मी तुमच्यासाठी दागिना बनवते. वल्लरी चिडते. वल्लरी म्हणते, त्याची काही गरज नाही आहे, तू आली आहेस ना हलव्याचे दागिने बनवण्यासाठी, ईश्वरी आणि अर्णव यांच्यासाठी दागिने बनव आणि आशीर्वाद घेऊन निघून जा. अंजली विषय बदलते. अंजली म्हणते, चल नम्रता, आपलं क्यूट कपलसाठी आपण दागिने बनवू. अर्णव तर कसा आहे ना, मस्त रॉयल दिसेल. ते सगळे दागिने बनवायच्या तयारीला बाजूला जातात. वल्लरी इथे मनात म्हणते, अर्णव रॉयल दिसेल की नाही माहिती नाही, पण हो, आजची संक्रांत संपण्याच्या आधीच तो घरामध्ये खूप चिडेल ईश्वरीवरती आणि त्यानंतर संक्रांतीचे फटाके फुटतील, मला तेच बघायला मजा येईल. वल्लरी पावडर आणण्यासाठी बाजूला जाते. तर इथे अर्णव रूममध्ये काम करत बसलेला असतो. ईश्वरी त्याच्याकडे येते. ईश्वरी कॉफीचा रिकामा झालेला मग बघते. ती खुश होते आणि अर्णवच्या हाताचं माप घ्यायला लागते. अर्णव विचारतो, हे काय करतेस तू? ईश्वरी म्हणते, अहो सर, हलव्याचे दागिने बनवायचे आहेत ना, मग मेजरमेंट घेते. अर्णव म्हणतो, किती मूर्खपणा आहे हा, तुला दिसत नाही आहे का मी काम करतोय? ईश्वरी म्हणते, सर मी पण कामच करते. ईश्वरी मेजरमेंट घेते. अर्णव म्हणतो, तुला काय मेजरमेंट घ्यायचे तेवढं घे, पण मी हलव्याचे दागिने घालणार नाही. ईश्वरी म्हणते, मी बनवणार. अर्णव म्हणतो, मग मी ते डस्टबिनमध्ये टाकून देणार, मी घालणार नाही. ईश्वरी म्हणते, सर अहो ते हलव्याचे दागिने बनवायला किती मेहनत लागते माहिती आहे का? एक एक हलवा असा चिटकवावा लागतो, किती कष्ट असतात, आणि तुम्ही डस्टबिनमध्ये टाकून देणार म्हणता. अहो असं का करता तुम्ही, असं का बोलता? जाऊ दे, माझी मेहनत अशी वाया जाणार असेल तर मी बनवणारच नाही. पण सर अहो तुम्ही फैसला बदलणार नाही ना, तुम्ही नाही घालणार ना? अर्णव म्हणतो, नाही घालणार. ईश्वरी म्हणते, बघा हा, नाहीतर तुम्ही फैसला बदलाल, जसा कॉफीचा बदलला तसा. कॉफी तर घेणार नव्हते ना, मग कशी काय घेतली? अर्णव आपलं तोंड फिरवून घेतो. ईश्वरी म्हणते, बोला ना सर, बोला ना, फैसला बदलणार का तुम्ही? बनवू का दागिने? अर्णव चिडतो. अर्णव म्हणतो, नाही मला घालायचे, तू जा इथून. ईश्वरी हसत बाहेर निघून जाते. तर इथे नम्रता, ईश्वरी, अंजली दागिने बनवतात. ईश्वरीचे दागिने बाजूला ठेवलेले असतात वाळवण्यासाठी आणि अर्णवचे दुसऱ्या बाजूला ठेवलेले असतात. वल्लरी सगळं लांबून बघत असते. नम्रता, ईश्वरी आजींना दागिने दाखवण्यासाठी निघून जातात आणि वल्लरी पावडर घेऊन बाहेर येते. वल्लरी मनात म्हणते, हे दागिने बनवलेत ना कौतुकाने अर्णवसाठी, आता बघ अर्णव कसं कौतुक करतो तुझं. वल्लरी त्या दागिन्यांवरती पावडर टाकते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.